मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी पुन्हा एकदा राज्य सरकारला निर्वाणीचा इशारा दिला. मराठा आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर मराठा समाज मुंबईला जाईल की अन्य कुठे हे मी आताच सांगू शकत नाही. हे आंदोलन आता केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून या प्रकरणी तब्बल चौदा राज्य एकत्र येणार आहेत, असे ते म्हणाले. मनोज जरांगे यांच्या उग्र आंदोलनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजातील कुणबी नोंदी आढळणाऱ्या व्यक्तीच्या सगेसोयऱ्यांनाही आरक्षण देण्याचा अध्यादेश काढला होता, पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. मनोज जरांगेंनी या अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करण्यासाठी शनिवारपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधताना या प्रकरणी सरकारला आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर पुढे काय होईल हे येणारा काळच सांगेल, असा सूचक इशारा दिला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की, माझ्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. पाण्याशिवाय तीन दिवस राहिल्यामुळे प्रकृती बिघडली आहे. मला व्यवस्थित चालता बोलताही येत नाही. सरकारने पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलावून सगेसोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रात काय होईल हे त्यांच्या लक्षातही येणार नाही.